गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील घोट येथील महात्मा गांधी विद्यालयात कार्यरत असणारे शिक्षक उदय नरोटे यांनी शाळेची व शिक्षकाची बदनामी केल्याप्रकरणी शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी आंदोलन छेडले असून वरिष्ठ अधिकारी आल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली असून या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याचे पालकांचे म्हणणे असून याला जबाबदार कोण तसेच शाळेत बंगाली व मराठी मुलांमध्ये फूट पाडणार यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकरी व शाळा व्यवस्थापन समितीचे पालक सदस्यांनी केली आहे. Maharashtra Live News पत्रकार धनराज वासेकर, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
रवी जाधव आहे.
एक मिनिट थांब.
माझे नाव स्नेहलता रवी जाधव आहे. कहाडे सर चांगले होते, पण नरोटे सर त्यांना बदनाम केले आणि आमचे क्लास टीचर नैताम सर यांनी पण चांगले होते, पण नरोटे सर नाही का बदनाम केले की दारू पिऊन शिकवतात म्हणून. आमचे क्लास टीचर आम्हाला नाही समजत का सर पिऊन आले का नाही, असे बदनाम केले नरोटे सर, म्हणून नरोटे सरांना या शाळेतून काढा. शिवा वगैरे नाही देत, पण 3 वाजता सुट्टी होते म्हणतात, पण 3 वाजता सुट्टी होत नाही न. आमचे सर वगैरे पार्टी करतात म्हणते, पण आम्ही 5 वाजेपर्यंत इथंच राहतो. आम्हाला माहित नाही राहत का? आम्हाला सबूत पाहिजे की सर वगैरे पार्टी कधी केले.
तेव्हा आम्ही विद्यार्थी कुठे गेलो?
आम्ही 5 वाजेवरी शाळेतच राहतो, सर वगैरे पार्टी कधी केले आम्हाला पण दिसले पाहिजे डोळ्यानं.
हो ना, शाळेमध्ये
झालं.
मागे त्यांनी आरोप केले होते विद्यार्थ्यांकडून पैसे वगैरे घेतात म्हणून.
नाही, पैसे वगैरे काहीच नाही घेत.
झालं का? पुन्हा कोणी बोलणार आहे?
माझं नाव वैशाली गौतम दुर्गे. माझा मुलगा 12वीला आहे. तर आता हे आंदोलन सुरू केलेलं आहे, तर त्यांची परीक्षा तोंडावर आलेली असूनसुद्धा हे लोक लावले. करायचं होतं तर आधीच करायला पाहिजे, नाहीतर परीक्षा झाल्यानंतर करायला पाहिजे हा मॅटर पूर्ण. आता करून पोरांचं मन विचलित होत आहे अभ्यासाकडून.
हे प्रकरण कशाबद्दलचं आहे? म्हणजे जे आंदोलन करत आहेत, तो ताला मारले आहे शाळेला, ते कशा संदर्भात आहे? थोडंसं माहिती आहे का काही?
नाही सर. आता माझा मुलगा आहे, आता हे लॉक लावलं असं माहीत झालं आणि
फक्त तुम्ही आले. म्हणजे तुम्हाला याची कल्पना नाही?
नाही, पहिले नव्हती, आता झाली म्हणून आली मी.
आता काय सांगितले, कशासाठी म्हटले?
आता तिथं लिहूनच आहे सरांना हटवा बाबा म्हणून.
ठीक आहे, ओके.
मी विनय डिवरुजी बारसाकडे, ग्रामपंचायत उपसरपंच तथा ग्रामपंचायत प्रतिनिधी म्हणून शाळेवर शाळा व्यवस्थापन समितीसाठी माझी नियुक्ती झालेली आहे. आणि आज दिनांक 3 फरवरी 2026 आज शाळेला ताला ठोकण्याचं कारण हे आहे की इथं नवीनच रुजू झाली एक वर्ष आधी शिक्षणसेवक उदय श्रीरंग नरोटे का यांनी मुलांमध्ये जो रोष निर्माण केलेला आहे आणि जाती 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 समाजामध्ये जो म्हणजे विभक्त रित्या त्यांना वेगळं करण्याचा जो उद्देश त्यांनी साधलेला आहे आणि त्यानुसार त्या मुलांचे काही व्हिडिओ घेऊन त्यांच्या पालकांना न सांगता काही दिवसापूर्वी ते प्रसारमाध्यमावर हे टाकलेले आहे आणि त्यानुसार प्रसारमाध्यमावर आल्यामुळे ते गावाची व शाळेची बदनामी झालेली आहे. काय त्याकरिता आमचं म्हणणं असं आहे की हा जो शिक्षणसेवक आहे याला तुम्ही या शाळेतूनच हकालपट्टी करा, हा आम्हाला नको इथे. राहिली दुसरी गोष्ट, त्यांच्या नियुक्तीपत्रामध्ये नंबर 4 पॉईंटमध्ये सरळ सरळ दिलेलं आहे का याच्या कारभारामध्ये जर काही कमी जास्त झाल्यास, याचा दोष निवारण आढळून आल्यास तर त्यांना त्यांचं शिक्षणसेवक हा पद जो आहे तो वाढवण्यात येईल. आणि त्याच याच्यामध्ये नियम अटीशर्तीमध्ये जो आहे नियम 8नुसार त्यांना सरळ सरळ लिहिलेलं आहे का एकतर तुम्ही त्यांना जमा करा, अन्यथा त्याला सेवेतून कमी करा. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे का तुम्ही त्याला सेवेतून कमी करा की तुम्ही कुठं का करता ते आमचं म्हणणं नाही, परंतु त्याला घोट जिल्हा परिषद महात्मा गांधी हायस्कूल इथे त्याला कार्यरत म्हणून ठेवायचं नाही. हे याबद्दल आम्ही निवेदन जो होतं तो 23 तारखेला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांना सादर केलं आणि त्या पाठोपाठ प्रतिलिपी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, SP कार्यालय, BDO आणि पोलीस स्टेशन या सर्वांना ते दिले. आणि त्यानुसार काल 2 फरवरीपर्यंत त्यांची काही प्रतिक्रिया आली नसल्यामुळे आज 3 तारखेला आम्ही हा शाळा बंदचा आंदोलन हा इथं पुकारलेला आहे. आणि यामध्ये सुद्धा आमची मागणी हीच आहे का या शिक्षकाला जोपर्यंत इथून हाकलणार नाही तोपर्यंत ह्या शाळेचा कुलूप खोलायचं नाही. आणि यामध्ये पंचायत समितीचे जे BO आहेत आखाडे यांनी सर्वस्वी याची बाजू एखाद्या शिक्षणसेवकाची बाजू घेऊन त्याची पाठराखण करत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जसं ते याला आले होते, चौकशीसाठी आले होते 5 तारखेला, त्यावेळेस ते म्हणे का सर्वांनी पर्सनली बयान द्यायचं, पण त्यांनी मग आपलं तो बोललेले शब्द ते विसरून परत पुन्हा ते त्या शिक्षकाच्या म्हणण्यानुसार याला सोबत घ्या त्याला सोबत घ्या त्याच्या म्हणण्यानुसार ते त्यांनी त्यांचं बयान घेतले आहे. त्यामुळे सर्वस्वी इथं जबाबदार जो आहे त्याला आम्ही म्हणतो की बा BO साहेब, आखाडे साहेब हे आहेत. एक तर त्यांना तर हकाला, पण त्यांच्या आधी जे नियुक्ती केलेली आहे चौकशी अधिकारी म्हणून BO साहेब, त्यांची पहिले इथून हकालपट्टी करा ना दुसऱ्याच्या मार्फतीनं त्याची चौकशी करा अधिक.
ठीक आहे.
मुरलीधर मनीराम सरवर, मी या जिल्हा परिषद महात्मा गांधी हायस्कूल शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे आणि पोरांकडून आणि सर्व शाळेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांकडून तक्रार आली आहे का हा हा मास्तर आम्हाला असा असा टॉर्चर करते, म्हणून त्यांच्या वतीनं निवेदनसुद्धा आमच्याकडे आहे आणि आम्हीसुद्धा निवेदन दिलो आहोत. आणि त्या निवेदनानुसार आम्हाला या शाळेत कोहाळे सर कुठे गेले त्यांच्याशी आम्हाला काही मतलब नाही, जे काही कारवाई झाली असेल ते हो, परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं आहे का हा मास्तर उदय श्रीरंग नरोटे या शाळेत नाही पाहिजे, एवढीच आमची आंदोलनाची अट आहे.
तोपर्यंत शाळा बंद राहील.
तोपर्यंत शाळा आमची बंद राहील.
बिलकुल योग्य नाही वाटली मला.
तुमचं नाव काय आहे? नाव सांगा.
मीना मेहता.
कुठले तुमचे?
मी इथलीच आहे, घोटचीच. माझा मुलगा 12वीत आहे यंदा.
हां.
फक्त 6 दिवस राहिले त्याच्या पेपराला आणि प्रॅक्टिकल सुरू आहे. आज त्याचा नंबर होता, आज प्रॅक्टिकल होता. तो शाळेत आला पण शाळेत लॉक लागलाय. तर त्याचा भविष्याचा पूर्ण किती नुकसान आहे, तर याचा जिम्मेदार कोण? हे शाळा की गावकरी लोक की कोण आहे जिम्मेदार याचा, मला हे सांगा. आणि हे कोणाला विचारून हे सगळं काही प्रकरण झालं? पॅरेंट्सला विचारले का? पॅरेंट्सला मिटिंग घेतले का तुम्ही? नाही, पॅरेंट्सला विचारले नाही, पॅरेंट्सला मिटिंग घेतले नाही आणि लॉक लावण्यात आलाय. तर मग याचा जिम्मेदार आहे कोण? माझ्या पोराचा कमी जास्ती काही नुकसान झाला तर मग याची मग जिम्मेदारी कोण घेणार आहे? शाळा घेणार आहे का हे टीचर लोक घेणार आहे का हे गावातले लोक घेणार आहे, कार्यकर्ता घेणार आहे, कोण घेणार आहे सांगा तुम्ही. आज प्रॅक्टिकल होता माझ्या मुलाचा, आज किती मोठा नुकसान आहे त्याचा, तर का करावं मग आम्ही? कोणतं पॅरेंट्स नाही बोलणार? आज माझा तर इतकं नुकसान झालं आहे सर की मी सांगू का कोणाला? ह्या.